जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याच्या पताका आम्ही अभिमानाने डोलतो. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावले गेले आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा जिजा म्हणजे जय आणि विजय. आम्ही आईच्या इच्छेखातीर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबाराजे हे आमचे सर्वात धाडसी रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजेंना घडविले. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले होते, त्यासाठी शिवबांवर लहानपणापासूनच चांगले संस्कार केले होते. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखे वागण्याची शिकवण दिली. स्वराज्य निर्मितीच्या आमच्या संकल्पनात आम्ही शिवबाराजेंना तयार केले. रयतेचे राज्य स्वराज्य निर्माण करण्यात शिवबाराजे यशस्वी झाले होते. आमची स्वराज्याची संकल्पना साकार झाली होती. शिवबाराजेंना रयतेचे लाडका राजा पाहून आम्ही समाधानाने अखेर डोळे मिळून मिटून घेतले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल की कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचंय, तर कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचंय. तर त्या व्यक्तीने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा की ज्याला स्त्रीमधील ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्रीमधील मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्रीमधील पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला आणि ज्याला स्त्रीमधील आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, जिजाऊंचा शिवबा झाला. धन्यवाद.